कर्नाटक सरकारकडून सीमा भागातील मराठी बांधवांवर होणाऱ्या अन्याय आणि अत्याचाराविरोधात तसेच कर्नाटक सरकारच्या विधिमंडळ अधिवेशन विरोधात आज बेळगावमध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीने महामेळाव्याचं आयोजन केलं होतं. मात्र कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करत कर्नाटक पोलिसांनी या मेळाव्यास परवानगी नाकारली होती. शिवसैनिक कोल्हापुरातील ताराराणी चौकातून भगवी रॅली घेऊन बेळगावसाठी रवाना झाले. मात्र पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील कोगनोळी टोल नाक्यावर कर्नाटक पोलिसांनी त्यांना रोखलं. येथे महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्यकर्ते तसेच शिवसैनिक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली आहे. कोल्हापूरमधून शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी रॅली काढत बेळगावकडे जाण्याचा निर्धार व्यक्त केल्याने सीमेवर तणावाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र-कर्नाटक सीमेवर दोन्ही राज्यांच्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे. बेळगावच्या धर्मवीर संभाजी महाराज चौकात कर्नाटक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात आहे. कोगनोळी टोलनाक्याजवळ शिवसैनिकांना पोलिसांनी अडवलंय. महामार्गावर शिवसैनिकांनी यावेळी ठिय्या आंदोलन केलं. कोल्हापूर बंगळूर हायवेवर वाहतूक विस्कळीत झाली होती. शिवसैनिकांना पोलिसांनी कोनगोळी टोलनाक्यावर अगोदरच अडवलं आहे. बेळगावच्या दिशेने आम्ही जाणारच असा आक्रमक पवित्रा यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी घेतलाय. या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.